आज आपण एक सुंदर ज्वेलरी कलेक्शन बघणार आहोत एका दुकानामधलं. आणि ही अशी सुंदर ज्वेलरी बघून आपल्याला पण असं वाटतं की अशी ज्वेलरी आपल्याकडे असायलाच पाहिजे. पण या ज्वेलरीबरोबरच अजून एक असा दागिना आहे की जो आपल्याकडे असायलाच पाहिजे, की जो आपल्या आत्मसन्मानासाठी खूपच महत्त्वाचा आहे. आधी त्याच्यावरती बोलूया, मग ज्वेलरी बघूया.
आत्मविश्वास हा असा एक दागिना आहे ना की जो प्रत्येक स्त्रीकडे असायलाच पाहिजे. जेव्हा एखादी स्त्री कॉन्फिडंट असते ना, तेव्हा ती इतरांपेक्षा वेगळी ठरते. तुमच्यातला कॉन्फिडन्स तुम्हाला यश देतो, आदर, मान, सन्मान मिळवून देतो. पण हा कॉन्फिडन्स तेव्हाच वाढतो जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करत असतो, स्वतःला चांगलं ओळखत असतो आणि स्वतःमधले प्लस मायनस पॉईंट आपल्याला चांगले माहिती असतात आणि स्वतःला सुधारण्यामध्ये आपण नेहमी व्यस्त असतो. पण कधीकधी ना आपण लोकांवरच जास्त प्रेम करतो, त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि त्यांना आपल्या आयुष्यामध्ये गरजेपेक्षा जास्तीचं महत्त्व द्यायला लागतो. रॉंग लोकांना राईट जागा देत जातो. कारण नसताना गरजेपेक्षा दुसऱ्याला जास्तीचं महत्त्व दिलं की काय होतं की त्या माणसाची किंमत वाढते आणि आपली ती कमी होत जाते. कारण की ती लोकं मग आपल्याला गृहीत धरायला लागतात, जाणून बुजून दुर्लक्ष करायला लागतात आणि मग ते बघून आपल्या मनाला फार वाईट वाटतं की आपण कोणाला तरी खुश करण्यासाठी स्वतःचा कितीतरी वेळ, एनर्जी वाया घालवलेली असते. बघा, आपल्याला आयुष्यामध्ये कितीतरी नवीन नवीन लोकं नेहमी भेटत असतात आणि आपण आपल्या स्वभावानुसार प्रत्येकाशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्यातील काही असे असतात ना की त्यांना खूप ॲटिट्यूड असतो, पण आपण आपल्या स्वभावानुसार त्याकडे दुर्लक्ष करून त्यांच्याशी सुद्धा छान वागण्याचा प्रयत्न करतो.
पण आपल्या चांगल्या वागण्याचा ते गैरसमज करून घेतात आणि जास्तीचाच ॲटिट्यूड दाखवतात, तुमच्याकडे दुर्लक्ष करतात किंवा कधीकधी उद्धटपणे सुद्धा वागतात. आणि जेव्हा तुमच्याशी असं कोणी वागत असेल ना, तर तेव्हा अजिबात सहन करू नका. कारण की जेव्हा तुम्ही एखाद्याचा रिस्पेक्ट करत असता, बदल्यामध्ये तुम्हालासुद्धा रिस्पेक्ट हा मिळायलाच हवा. म्हणजेच इथं काय की स्वतःची किंमत तुम्ही ओळखायला हवी, स्वतःचा मान सन्मान हा जपायलाच हवा. आहे. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर खरंच मैत्रिणींनो, कॉन्फिडन्स आणि आत्मसन्मान आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच म्हटलं व्हिडिओची सुरुवात या छानशा विषयाने करूयात. तर आज ना संध्याकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आणि आता मी बाहेर जाणार आहे, कारण की आता लागोपाठ काही ना काहीतरी प्रोग्राम्स आहेत आणि मला गिफ्ट घ्यायचे आहेत. तर एका बारशाला जायचं आहे, त्याच्यानंतर एक लग्न आहे त्यालासुद्धा जायचं आहे, तर काही गिफ्ट घ्यायचे आहेत म्हणून एका दुकानात मी चालली आहे. काय घ्यायचं आहे ते ठरवलेलं नाही, म्हटलं बघूयात आवडली तर एखादी गोष्ट घेऊयात, तर ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला, तर बाहेर कुठं जायचं असलं संध्याकाळी की मी आधीच स्वयंपाक करून ठेवते. तर तुम्ही बघितलं की मी पावभाजी करून ठेवली आहे.
तर आमच्या इथं सिया ज्वेलरी म्हणून एक शॉप आहे, तिथं खूप छान गोष्टी मिळतात असं ऐकलं होतं, म्हणून मी आज इथं आली आहे.
म्हणजे मला चांदीचं काहीतरी घ्यायचं होतं म्हणून गेलेले, पण तिथं चांदीची पण वस्तू होत्या आणि शिवाय हे इमिटेशन ज्वेलरी होती ना, तर तीसुद्धा खूप सुंदर होती. आणि ह्या बँगल्स बघा किती सुंदर आहेत ना.
खरोखर ज्वेलरीमध्ये खूप छान व्हरायटी होती तिथे. आणि मी पण म्हटलं बघूयात काय काय गोष्टी आहेत त्या, कारण कधी कोणाला गिफ्ट द्यायचं असलं ना की आपल्याला माहितीच नसतं कुठल्या गोष्टी कुठे मिळतात त्या, किंवा स्वतःसाठी जरी काही गोष्टी घ्यायच्या असल्या ना की आपल्याला माहीत असलं की इथे या गोष्टी मिळतात की आपला वेळ फारसा वाया जात नाही. आणि या ज्या टिपिकल मोत्याच्या पारंपरिक बांगड्या आहेत बघा, स्क्रू फिरवून घालायच्या असतात त्या, म्हणजे मध्ये मध्ये मरून रंगाचे खडे दिसत आहेत ना, तर त्या तर मला फार पूर्वीपासून त्या बांगड्या आवडतात. आत्ता मी त्या घेतल्या नाहीत पण नक्की घेणार आहे.
आणि ह्या बँगल्समध्ये सुद्धा खूप छान व्हरायटी होती. आणि हे तन्मणी असतात ना, तर ते सुद्धा खूप छान वाटतात नाही का. दोन हजार ते तेवीसशे या रेंजमध्ये होते बहुतेक. ऑनलाईन पण मिळतात असे, पण क्वालिटी काय माहिती कशी असते. पण या हे जे तन्मणी आहेत ना त्याची क्वालिटी खरंच चांगली होती.
चार साईजेस येतात त्याच्यामधली मोठी साईज आहे ती बावीसशे तेवीसशेपर्यंत जाते. सेकंड साईज दोन हजारपर्यंत जाते. ही सतराशे अठराशे आणि ही पण पंधराशे सोळाशेपासून स्टार्टिंग रेंज आहे.
हे कसले पर्ल्स आहेत म्हणजे?
कल्चर्ड मोती.
खरं तर मोत्याचे दागिने सगळीकडेच मिळतात, पण आपल्याला हातात घेतल्यानंतरच कळतं की त्याची क्वालिटी काय आहे ती.
तीन हजार दोनशे पन्नास. हा एकच पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये रजवाडी पॅटर्न आहे पण तो पुढच्या सेक्शनला.
आणि हे सध्या ट्रेंडमध्ये असलेले इव्हिल आयचे ब्रेसलेट. मला स्वतःला चांदीच्या गोष्टी खूप आवडतात, अगदी पैंजणपासून ते ब्रेसलेटपर्यंत सगळ्या गोष्टी आवडतात. पण सध्या चांदीसुद्धा एवढी महाग झाली आहे ना की काय घ्यायची सोय राहिलेली नाही. आणि कुठे बाहेरगावी वगैरे लग्नासाठी जाणार असू ना तर ही अशी ज्वेलरी आहे ती खूप उपयोगी पडते, त्यामुळं आपल्या कलेक्शनमध्ये ती असायला पाहिजे. हा तर किती सुंदर पीस आहे ना. सध्या हे ग्रीन स्टोनवाले नेकलेस आहेत ना तर ते खूप इन आहेत, म्हणजे ट्रेंडमध्ये आहेत आणि ते दिसतात सुद्धा खूप रॉयल.
म्हणून दाखवा फक्त.
आणि ही एक खूप सुंदर वस्तू तिथं बघायला मिळाली, हा कुंकवाचा करंडा, याच्यामध्ये इतके वेगवेगळे प्रकार होते ना,
खूप सुंदर वाटत होतं. नऊशे रुपयांना होतं हे, एकदम अँटिक वाटतंय ना. खूप सुंदर डिझाईन होती, कधीतरी वापरण्यासाठी ठीक होतं, रेग्युलर वापरण्यासाठी तर नव्हतं, कारण की हे रोज वापरून क्लीन करणं एवढं सोपं नाही, कारण खूपच डिझाईन होती त्याच्यावरती. पण कोणाला तरी गिफ्ट देण्यासाठी चांगला ऑप्शन आहे हा. आणि हे काही अमेरिकन डायमंडचे नेकलेसेस, रिसेप्शनसाठी वगैरे किंवा पार्टीवेअर साड्यांवरती हे छान वाटतात नेकलेसेस. पण मला ना आपली पारंपरिक जी डिझाईन आहे ना तर तीच आवडते दागिन्यांची.
ही सुंदर ज्वेलरी बघून आपल्याकडे पण अशी असायला पाहिजे असं वाटतं ना, पण या ज्वेलरीबरोबरच, या दागिन्यांबरोबरच मघाशी सांगितलं तसं आत्मविश्वास हा असा एक दागिना आहे की जो आपल्याकडे असायलाच हवा. आणि हे किती सुंदर आहे ना हेअर ॲसेसरीज, आणि मुंडावळ्यासुद्धा खूप सुंदर आहेत.
चे तेराशे चौदाशेपासून आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये पण अजून प्रकार आहेत का? का हेच?
हां, एक दोन डिझाईन्स येतात, नाही तर मग सेम रेग्युलर.
आणि हा
हा पण हेअर ब्रॉच आहे.
कितीचा?
आठशे.
आणि या काही चांदीच्या वस्तू पण खरंच हे छोटेसे जरी आपण हळदी कुंकवाचा करंडा घेतला ना तरी तो साडेतीन हजारच्या वरती जात होता. तर मी इथं बारशासाठी जाणार होते, त्याच्यामुळे बाळासाठी पायातले वाळे असतात तर ते घेतले, पण त्याचं शूट करायचं राहून गेलं, कारण की आधी मी ती खरेदी केली आणि नंतर हे बघत बसले. कारण काय होतं, आपण जे गोष्ट घ्यायला आले ना मग ती राहून जाते आणि बाकीच्याच गोष्टी बघत राहतो, म्हणून आधी ती खरेदी केली आणि त्याच्यानंतर मग हे बघत बसले मी. तर असं जेव्हा आपण काही बघतो ना तेव्हा आपल्यालासुद्धा खूप काही नवीन नवीन गोष्टी कळतात. तर मलासुद्धा खूप नवीन गोष्टी समजल्या, जसं की स्टर्लिंग ज्वेलरी काय असते ते. तर आता पुढे दाखवते, तिने सांगितलं मला. काय म्हणतात?
Nine two five sterling silver.
खरंच आजकाल किती व्हरायटी आली आहे ना इमिटेशन ज्वेलरीमध्ये सुद्धा. ते सोनचाफा किंवा मुंबईमधलं जयश्री कलेक्शन आहे ते तर किती फेमस आहे या गोष्टींसाठी. आणि या दुकानातलं सुद्धा कलेक्शन खरंच चांगलं आहे, तर तुम्ही बघितलातच. आणि हे काय आहे सांगा, चांदीचे डबे, काजळाचे डबे असते ना, तर बाळासाठी काजळाचे डबे म्हणून त्यांनी हे दाखवलं. सुंदर आहे ना. तर अशा नवनवीन गोष्टी बघायला मिळाल्या आणि मग ही खरेदी केली आणि घरी आलो. बाहेर गेलो ना की एक दोन तास तरी कुठे जातात समजतच नाही. आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी मला मुंबईला जायचं होतं. चला त्याच्यानंतर घरी आलो, पावभाजी ऑलरेडी करून ठेवलेली, त्याच्यामुळे मग कंटाळा आला नाही. छान पावभाजी एन्जॉय केली. भेटूया नेक्स्ट व्लॉग.